आपण पाहत आहात आप सत्याची बाजू मांडणार हक्काच न्यूज चॅनल यम चोवीस तास शिवराज्याभिषेक दिनी बहिर्जी नाईक यांच्या समाधीची स्वच्छता इस्लामपुरातील मामा अनोखा उपक्रम शिवराज्याभिषेक दिनी विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला मात्र शिवाजी राजांच्या स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या व स्वराज्याच्या गुप्तहेर विभागाचे प्रमुख असणाऱ्या बहिर्जी नाईक यांच्या समाधी व बांधूरगड परिसराची स्वच्छता करत इस्लामपूरच्या अनोख्या पद्धतीने पिशे दिन साजरा केला मामा अमरनाथ व भाचे समर्थ सुधीर बनकर इस्लामपूर व शौर्य किशोर हरारे वांगी या भाचे विद्यार्थ्यांनी स्वच्छतेला महत्व देत गडाची व समाधी परिसराची शिवराज्याभिषेक दिन स्वच्छता करत स्वच्छतेचा व ऐतिहासिक वास्तू संवर्धनाचा आदर्श समाजासमोर ठेवला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापना व विस्तार कामी अनेक मर्द मराठी मावळ्यांनी आपले आयुष्य स्वराज्य कामी समर्पित केले होते असंख्य मावळ्यांच्या बलिदानातूनच स्वराज्य स्थापन झाले शिवरायांचा तिसरा डोळा समजला जाणाऱ्या गुप्तहेर बहिर्जी नाईक यांचेही इतिहासात अनन्य साधारण महत्व आहे युद्धांच्या प्रसंगी निर्णय घेण्यास बहिर्जी नाईक यांनी शत्रुपोटातून आणलेली गुप्त माहिती शिवरा यांना उपयोगी पडत असे त्यांची समाधी बानुरगड तालुका खानापूर जिल्हा सांगली येथे आहे शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत मामा अमरनाथ मनसुळे यांनी व भाचे समर्थ बनगर व शौर्य हरारे यांनी समाधी परिसरातील पाला प्लास्टिक पिशव्या काढून टाकत स्वच्छता केली तसेच समाधीची पूजा केली अनेक ऐतिहासिक ठिकाणे पुरातन व शिवकालीन वास्तूंची स्वच्छता व वा संवर्धन करणे गरजेचे आहे आज पर्यटक बिस्लरी बाटल्या प्लास्टिक पिशव्या टाकून गडांना विद्रूप करतात हे विद्रुपीकरण थांबवून स्वच्छतेच्या महत्वाचा संदेश या मामा बाच्यांनी या उपक्रमातून सर्वांना दिला आहे नमस्कार मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बांदूरगड या ठिकाणी आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील या गडाचे नाव भोपाळगड असे होते या गडाचे वैशिष्ट्य असे आहे की शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील गुप्तहेर खात्याचे जे प्रमुख होते नरवीर बहिर्जी नाईक जाधव यांचे सामाजिक स्थळ आहे आम्ही येथे येऊन स्वच्छता मोहीम केलेली आहे तसेच बहिर्जी नाईकांची समाधीबद्दल इथं थोडीशी माहिती घ्यायला गेलो त्यावेळेला आम्हाला गावातील लोकांच्याकडून अनेक प्रकारची वेगवेगळी माहिती मिळाली खानाची छावणी ज्यावेळेला या गडाच्या भोवताली पडलेली होते त्यावेळेला बहिरजी नाईक या छावणीमध्ये गुप्त ब हेर बनून आलेले होते माहिती काढण्यासाठी त्यावेळेला गडाच्या दरीमध्ये असणाऱ्या दगडाच्या पाठीमागे लपलेले असताना त्यांना खानाच्या सैनिकांनी पकडले आणि त्यांना तिथे भाल्याने त्यांचा वध केला अशी आख्यायिका जरी इथं सांगितली गेलेली असली तरी बहिर्जी नायकांचा मृत्यू कुठे कसा झाला आणि त्यांचे पुढे काय झाले याची कोणतीही ठोस माहिती आतापर्यंत इतिहासात नोंद नाही काही लोकांचं असंही म्हणणं आहे की बहिर्जी नायकांना संभाजी महाराजांच्याबद्दल किंवा स्वराज्याबद्दल माहिती विचारली त्यावेळेला ते त्यांनी भोपाळगडाच्या वरती गेल्यानंतर सांगतो अशी माहिती सांगितली भोपाळगडाच्या वरती आल्यानंतर त्यांनी कोणतीही कबुली दिली नाही त्यावेळेला खाण्याच्या सैनिकांनी बहिर्जी नायकांचा बहिर्जी नायकांना ठार मारले असे सांगितले जाते तसेच या समाधी स्थळाच्या पाठीमागे एक शिवकालीन मंदिर आहे अतिशय म्हणजे शिवकाळातील समाधी आहे शिवकाळातील तटबंदी या गडाच्या भोवती आहे गडाच्या थोडंसं पुढे गेलं की एक बुरुज लागतो बुरुजाच्या पलीकडच्या बाजूला सोलापूर जिल्हा चालू होतो म्हणजे अगदी आपण सांगली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर हा गड आहे एकदा अवश्य या गडाला आणि शिवनेत्र बहिर्जी नायकांना त्यांच्या समाधी स्थळाला भेट देण्यासाठी अवश्य भेट द्या